आपल्या हिंदू धर्मामध्ये असा नियम आहे, बायकोपासून काहीच लपवायचं नाही किंवा नवऱ्यापासून काही लपवायचं नाही, ते दोघांनी एकामेकाला सगळं सांगायचं. या धर्मानुसार एक गोष्ट सीतेला सांगितलेली नव्हती, ती रामाने सीतेला सांगितले की सीता, मी आज दिसलो नसतो तुला जर माझ्या बापानं आयुष्य दिलं नसतं मला. अगदीच आत्ताच्या सध्याच्या व्यक्तिमत्वात सुद्धा प्रेम हे असंच असावं, जिथं फक्त देण्याची भूमिका असावी. मी काहीतरी करावं पुढच्या व्यक्तीसाठी किंवा समाजासाठी, धर्मासाठी, परंपरेसाठी, ज्ञानासाठी, परमात्म्यासाठी, आणि त्याच्या बदल्यात मी काही मागू नये. जशी आई शास्त्र सांगतं, न्यायशास्त्र सांगतं, जसा आत्मा हा निर्गुण निराकार आहे तसा परमात्मा ही निर्गुण निराकारच आहे. परमात्म्याला कुठलं स्वरूप नाही आहे. हे जे परमार्थामध्ये 24 अवतार मानले जातात, त्यातला 7वा अवतार म्हणजे रामाचा आणि 8वा अवतार म्हणजे कृष्णाचा. तर या दोनही अवतारामध्ये आपण सामर्थ्याने दोनही अवतार फार प्रामुख्याने मानतो. राम अवतारामध्ये एक वचनी एक पत्नी असणं हे
नमस्कार मित्रांनो, कीर्तन सोहळ्याच्या माध्यमातून ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये एक जनजागृतीचं काम केलेलं आहे, जनप्रबोधनाचं काम केलेलं आहे आणि खास म्हणजे आमच्यासारख्या तरुणांना ज्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून एक मार्गदर्शन केलेलं आहे, त्या शिवलीलाताई यांच्यासोबत आज आपण इथे चर्चा करणार आहोत. आपली चर्चा ही वेगवेगळ्या खूप साऱ्या मुद्द्यांवरती असणार आहे. ठीक आहे, चर्चेला सुरुवात करूया. काही सर्वप्रथम तुमचे खूप खूप आभार की तुम्ही आपल्या या चॅनलवरती आलेला आहात. चर्चा करत असताना मी माझे सुरुवातीलाच माझे दोन प्रश्न असणार आहेत. पहिला प्रश्न हा असणार आहे की जे तरुण पिढी आहे, तरुण पिढी जी आहे आजच्या आमच्या पिढीमध्ये काय व्हायला लागले सध्या की खास म्हणजे द्वेष, मत्सर वगैरे जो वाढत चाललेला आहे, असं असताना कुठेतरी प्रेमाची ताकद तुम्ही तुमच्या कीर्तनातून दाखवायला लागला, सगळीकडे प्रेमाचा प्रसार करायला लागलेला आहे. प्रश्न हा आहे की तुमच्या लेखी तुम्ही प्रेमाची व्याख्या कशी करताय, प्रेम म्हणजे काय? आणि लागलीच माझ्यापुढे दुसरा एक प्रश्न असणार आहे, तो म्हणजे प्रेम म्हणल्यानंतर आपल्यासमोर दोन व्यक्ती येतात. पहिली गोष्ट म्हणजे श्रीराम, जे की आपण त्यांना म्हणतो एक पत्नी एक वचनी म्हणतो, आणि दुसरं म्हणजे श्रीकृष्ण. दोन व्यक्ती आपल्यासमोर प्रेमाचा उल्लेख केल्या केल्या आपल्या समोर येतात. तुमच्या लेखी आम्हा आमच्यासारख्या तरुणांना तुम्ही कोणाचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सगळ्यात प्रथम शास्त्रांच्या नियमानुसार किंवा माऊलींच्या संतांच्या नियमानुसार सगळ्यात प्रथम केलं जातं ते प्रेम म्हणजे मायबापावर. म्हणजे मायबाप जे आपल्यावर प्रेम करतात ती खरी प्रेमाची व्याख्या आहे. तुकोबाराय म्हणतात प्रेम त्याला म्हणतात, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. प्रेम ते आहे ज्यात कुठला लाभ नाही जात, म्हणजे निस्वार्थी, जे निस्वार्थी असतं, निरपेक्षित असतं, ज्यात कुठलीच अपेक्षा ठेवली जात नाही, फक्त मी करावं असं म्हणतात माऊली. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव आपणची देव होय गुरु. म्हणजे परमात्म्याने कसं प्रेम केलं आपल्यावर, तो सगळं काही सांभाळतो, पण त्या बदल्यात आपल्याला काहीच मागत नाहीये. अगदीच आत्ताच्या सध्याच्या व्यक्तिमत्वात सुद्धा प्रेम हे असंच असावं, जिथं फक्त देण्याची भूमिका असावी. मी काहीतरी करावं पुढच्या व्यक्तीसाठी किंवा समाजासाठी, धर्मासाठी, परंपरेसाठी, ज्ञानासाठी, परमात्म्यासाठी, आणि त्याच्या बदल्यात मी काही मागू नये, जशी आई करते, जसं संत करतात. संत प्रेम हे मायबाप, देव आणि संतांकडनं करायला शिकावं. मायबापही निस्वार्थी प्रेम करतात, संतही निस्वार्थी प्रेम करतात आणि परमात्माही निस्वार्थी प्रेम करतो. आणि राम आणि कृष्णाचा विचार केला तर हे दोनही अवतार परमात्मा एकच. शास्त्र सांगतं, न्यायशास्त्र सांगतं, जसा आत्मा हा निर्गुण निराकार आहे तसा परमात्मा ही निर्गुण निराकारच आहे. परमात्म्याला कुठलं स्वरूप नाही आहे. आणि हे जे परमार्थामध्ये 24 अवतार मानले जातात, त्यातला 7वा अवतार म्हणजे रामाचा आणि 8वा अवतार म्हणजे कृष्णाचा. तर या दोनही अवतारामध्ये आपण सामर्थ्याने दोनही अवतार फार प्रामुख्याने मानतो. राम अवतारामध्ये एक वचनी एक पत्नी असणं हे वाल्मिकी ऋषींनी रामाच्या अगोदर लिहिलेलं आहे. मग रामायण जे आहे म्हणजे राम जे आयुष्य जगतायत हे रामाचं निश्चित केलेलं आयुष्य आहे. आणि कृष्णांचं जे आयुष्य आहे हे जरी दिसायला थोडंसं अल्लड किंवा थोडंसं विस्कळीत दिसत असलं, जे रामाचं आयुष्य कसं एकदम व्यवस्थित दिसतं की बाबा राम एकवचनी आहेत, मर्यादा पुरुषोत्तम आहेत. पण भगवान श्रीकृष्ण दिसताना जरी तसं दिसत नसलं तरी परमात्म्याचं कृष्णाचं प्रेम सुद्धा अगदी प्रभू रामांसारखंच आहे. मी मगाशी सांगताना सांगितलं, आपण जे रासक्रीडा वगैरे म्हणतो, जे रासलीला वगैरे म्हणतो, याचा खूप वेगळा अर्थ आहे. जिथं परमात्म्याशी एकरूप होणं म्हणजे रासलीला आहे. गोपीगीत असेल, गोपीची भावना असेल, भगवान श्रीकृष्णाच्या प्रेमामध्ये कुठलीच मर्यादा नव्हती, त्यामध्ये वयाची मर्यादा नव्हती, कुठलीच अट नव्हती. भगवान श्रीकृष्णाच्या प्रेमामध्ये 70-75 वर्षाच्या म्हातारीपासून ते लहाना लहानापर्यंत प्रेम होतं. म्हणजे हे प्रेम कुठल्याही प्रकारची वासना न ठेवता किंवा कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता केलेलं होतं. मग राम काय आणि कृष्ण काय, फक्त आम्हाला कृष्ण कळावे. आम्ही कृष्ण चुकीचं घेतोय. आम्हाला असं वाटतंय कृष्ण म्हणजे 16,108 बायका प्लस गोपिका प्लस राधा, असं नाहीये. खूप वेगळं व्यक्तिमत्व आहे. ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण 5 वर्षाचे होते तेव्हा राधा 22 वर्षाची होती. राधेला नवरा होता जेव्हा भगवान श्रीकृष्ण रांगत होते. हे चरित्र आहे. मग हे प्रेम कसं, तर भगवान श्रीकृष्ण आणि राधा हे वेगळे नाहीच, हे दोन्ही एकच रूप आहे. कृष्णच राधा आहे आणि राधाच कृष्ण आहे. अशा अनुषंगाने कधी वेळ भेटला तर नक्की मी ते पूर्ण सांगेन. तर अशा अनुषंगाने माऊली म्हणतात आम्हा तया परस्परे एका नामाचीच अंतर आहे, नामस्वरूपी फरक आहे. राम काय आणि कृष्ण काय, नावाचा फरक आहे, दोन्ही एकच आहे. तर एवढंच की मी स्वतः प्रेमाकडे बघताना प्रेम कुठलंही असो, नवरा बायकोचं असो, बहीण भावाचं असो, मित्राचं असो किंवा समाजाशी असणारं प्रेम असो, धर्माविषयी असो, मातीविषयी असो किंवा संप्रदायाविषयी असो, तुम्ही प्रेम ज्या कुठल्या गोष्टीवर किंवा ज्या कुठल्या व्यक्तीवर करताय त्याच्याकडून अपेक्षा ठेवू नका. असं प्रेम असावं तर ते प्रेम टिकतं किंवा त्या प्रेमाला सामर्थ्याने यश मिळतं. मग हा.
चालते. नक्कीच मित्रांनो, आपण ताईशी आता प्रेमाची व्याख्या केलेली आहे, ज्यामध्ये ताईंनी सांगितलेलं आहे की जे निस्वार्थ असं प्रेम असतं, प्रेम म्हणजे काय, थोडक्यात निस्वार्थ भाव ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी प्रेम आहे. ते प्रेम एखाद्या व्यक्तीवरती असू शकतं, एका आपल्या बहिणीवरती असू शकतं, आईवरती असू शकतं, आपल्या देशाच्या मातीवरती असू शकतं. ताई, जेव्हा आम्ही समाजामध्ये वावरत असतोय, काही टीका टिप्पणी करणारे लोक असतात, जसं की आता खास करून मुलींना जर हा प्रश्न केला आपण, तू मला मुलगा कसा हवाय, खास करून त्यांना जर ऑप्शन दिले रामासारखा का श्रीकृष्णासारखा, ऑब्व्हियसली त्यांचं उत्तर हे असतं की श्रीराम म्हटलं जाते. ठीक आहे, परंतु एक कुठेतरी आम्हाला हाही प्रश्न केला जातोय समाजामध्ये वावरत असताना की जेव्हा पहिल्यांदा रामाने सीतेला सोडवलं होतं, रावणापासून मुक्त केलं होतं, अग्निपरीक्षा केली होती, हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये आज पण बोलतोय आमच्यासारख्या तरुणांमध्ये, की याचे उत्तर काय भेटत नाहीत आम्हाला. आता खूप जणांना आम्ही विचारलं पण आहे या बाबतीमध्ये. प्रश्न माझा हाच आहे, अग्निपरीक्षा नेमकं होती का यासाठी?
हा, तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सोपं सांगते, परमात्मा आहे तो. कोणीतरी एका पर्यटकाने सांगितलं की बाबा तुम्ही सीतेला तिकडे ठेवून आले, रावणाच्या छायेत राहून आली, आम्ही कसं म्हणायचं तुमची सीता चांगली आहे. मग राम म्हणले मग असं आहे तर मग सीतेला म्हणले जातो वनवासाला आणि देतो अग्नी. असं नाहीये, देव आहे तो. न सांगता तुम्हा कळो येते अंतर. ज्या रामाला पुढच्याचं मन न सांगता कळतं त्याला स्वतःच्या बायकोचं पावित्र्य कळणार नाही का? सिंपल आहे, कळतं. आता प्रश्न राहिला तो कर्माचा. आपल्यामध्ये दोन मरण असतात, एक असतं आपातकालीन, एक असतं नियतकालीन. आपातकालीन मरण म्हणजे वेळेच्या अगोदर आलेलं आणि नियतकालीन मरण म्हणजे वेळेनुसार आलेलं. माऊलींच्या म्हणण्याप्रमाणे लल्लाटी जे लिहिले न पुसेगा काही केले. माऊली सांगतात सटवीची राती जे विसंबी वाती तसा ईश्वर निर्णय चित्ती वाहणे सदा. पाचव्याच दिवशी सटवी माथ्यावर मृत्यू लिहिते. हे माऊलींचं ज्ञानेश्वरीमधलं वर्णन आहे. जर तसं आहे, तसंच आहे तर माणसाचं मरण हे नियतकालीन आहे. म्हणजे माणूस जर नियतकालीन मेला तर त्याच्या अपेक्षा राहत नाही. पण जर आपातकालीन गेले, आपातकालीन मरण म्हणजे काय? दशरथांचं जे मरण आहे, प्रभू रामचंद्राच्या पित्याचं जे मरण आहे ते आपातकालीन मरण आहे. दशरथ राजांचा काळ आला नव्हता, पण त्यांना गिल्ट होतं की माझ्या एका वचनामुळे माझ्या सोन्यासारख्या प्रभू रामचंद्राला वनवास भोगावा लागला. या भावनेमुळं, या वाईट भावनेमुळं दशरथ राजा वेळेच्या अगोदर गेले. आपातकालीन कर्मे दशरथ वियोगे मेला असं महाराजांचं वर्णन आहे. दशरथांचं मरण हे आपातकालीन असल्यामुळे दशरथ राजा मरण वेळेच्या अगोदर पावले. दशरथ राजा पुण्यवान राजा होते. ते कलियुग नव्हतं, ते त्रेतायुग होतं. आणि त्या युगामध्ये जो पुण्यवान राजा आहे त्या पुण्यवान राजाकडे एवढं सामर्थ्य होतं. दशरथ राजाच्या अयोध्येमधला माणूस वेळेच्या आधी जात नव्हता. दशरथ राजा स्वतः गेले. त्यांचा अधिकार असल्यामुळे त्यांनी ब्रह्माला सांगितलं की माझं आयुष्य जर बाकी आहे तर माझं आयुष्य पोराला दे. आता मी तुम्हाला सायंटिफिकली सांगते, प्रत्येक वेळेस बापाचं पोराला मिळतं, मग ते आयुष्य असू द्या, प्रारब्ध असू द्या, नाहीतर ज्ञान असू द्या. सिंपल सांगते. एक माणूस डॉक्टरकडे गेला, म्हणला फार दिवस झाला त्रास व्हायला म्हटलं मला. डॉक्टर म्हणलं काय आलं, मला काही कळत नाहीये. डॉक्टरने चेक केलं, रिपोर्टमध्ये शुगर निघाली. डॉक्टर म्हणला तुम्हाला शुगर आहे म्हणला, त्यामुळे तुम्हाला चक्कर वगैरे आल्यासारखं होतंय किंवा तुम्हाला त्रास होतोय. माणूस म्हणला येडाय का म्हणला तू, तू डॉक्टर कोणा बनवलं म्हणला तुला, अरे येड्या मी आयुष्यात कधी गोड खाल्लं नाही, मला शुगर होणार नाही. डॉक्टर म्हणला म्हणजे मी मूर्ख आहे का, तू जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात जाऊन रिपोर्ट बघ, तुझ्या रिपोर्टमध्ये शुगर नाही निघाल, मी डॉक्टर की सोडेल. माणूस म्हणला शक्यच नाही, मी गोड कधी खाल्लंच नाही, मला शुगर होणार नाही, कस काय झाली? डॉक्टर म्हणला आहे. माणूस म्हणला कस काय आहे? डॉक्टर म्हणला तुझ्या बापाला होती म्हणून तुला आहे. सिंपल आहे. आपण काय म्हणतो, जनरेटिक जनरेशन, अनुवंशिकता.
बरोबर.
बापाला शुगर असली की 60% पोरांना ती शुगर आपोआप येते.
येतो.
बापाचा आवाज गोड असेल तर कदाचित मुलीचा किंवा मुलाचा आवाज गोड असू शकतो. बाप आईबाप जसे आहेत तसे आपण दिसायला दोन्हीचे मिक्सर असतो. हे जसं सायंटिफिकली खरं आहे तसं स्पिरिच्युअल किंवा आध्यात्मिक दृष्टिकोनामध्ये सुद्धा तुकोबाराय सांगतात, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, मला जे मिळालंय ते माझ्या बापाचं आहे. मग आयुष्यही बापाचं मिळतं. मग दशरथाचं आयुष्य रामांना मिळालं. ज्यावेळेस एकांतामध्ये, ज्यावेळेस दशरथ रावणाचा वध करून अयोध्येमध्ये आले, आगमन झालं त्यांचं, एकांतामध्ये बसले होते सीता आणि राम. एकांताचा असा वास असतो की जिथे सगळं, आपल्या हिंदू धर्मामध्ये असा नियम आहे, बायकोपासून काहीच लपवायचं नाही किंवा नवऱ्यापासून काही लपवायचं नाही, ते दोघांनी एकामेकाला सगळं सांगायचं. या धर्मानुसार एक गोष्ट सीतेला सांगितलेली नव्हती, ती रामाने सीतेला सांगितले की सीता, मी आज दिसलो नसतो तुला जर माझ्या बापानं आयुष्य दिलं नसतं मला. माझं शरीर जरी दिसत असलं तरी आत्मा माझ्या बापाचा आहे. आज जे काही माझं आहे आयुष्य ते माझ्या वडिलांची देणगी आहे. सीतामाई पटकन जवळच्या उठल्या आणि पायाजवळ येऊन बसल्या. सीतामाई म्हटल्या, जर तुमचं आयुष्य नाहीये तर मी तुमच्यासोबत कसा काय संसार करावा, कारण मी जनक राजाची सत्वशील कन्या आहे. माझ्यासाठी सुखापेक्षा जास्त सत्व महत्वाचं आहे. सत्व म्हणजे जिथे मी माझ्या नवऱ्याशी परिपूर्णपणे संसार करावा, आणि जर तुम्ही म्हणताय की आयुष्यच माझं नाहीये तर मला असा संसार चालणार नाही जिथं माझ्या सासऱ्याचं आयुष्य आहे आणि माझ्या नवऱ्या जगतोय, हे मला चालणार नाही. मी इथून पुढचं जर माझं इथेच तुमचं आयुष्य संपलेलं आहे, हे जर तुमच्या वडिलाचं आहे तर इथून पुढं मी अगदी नियतीच्या नियमानुसार तुमच्यापासून विलिप्त संसार करेल आणि मी तुमच्यासोबत संसार करणार नाही. फक्त सत्वासाठी ज्या सीतेनं राजभोग सोडला तो आपला धर्म आहे.
चालतंय मित्रांनो, खूप साऱ्या मुद्द्यांवरती आपली चर्चा झालेली आहे. वेळेअभावी मी फक्त शेवटचे एक दोन प्रश्न विचारून ते शेवट करणार आहे. प्रश्न हा आहे, परत मी त्याच मुद्द्यावरती येणार आहे. बघा, एकीकडे जेव्हा 16,108 बायका सांगितल्या जातात श्रीकृष्णाच्या, परंतु आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की नरकासुराच्या गडामध्ये जवळजवळ 16,000 बायकांना डांबून ठेवलेलं होतं. त्यांचा खास म्हणजे फक्त एक विलासासाठी त्याचा उपयोग केला जात होता आणि श्रीकृष्णाने त्यांना मुक्तता दिली. त्यांचं पावित्र्य अपवित्र होते थोडक्यात सांगायचं म्हणजे शारीरिक दृष्ट्या जर विचार केला तर, तरी त्यांचा स्वीकार केलेला आहे श्रीकृष्णानं. एकीकडे पवित्र असून सुद्धा त्याची अग्निपरीक्षा द्यावी लागली सीतेला, तरी सुद्धा त्यांनी म्हणजे पवित्र असून सुद्धा रामाने अग्निपरीक्षा घेतलेली आहे सीतेची. त्या अर्थी जर बघायला गेलं तर राम आणि श्रीकृष्णामध्ये विचार केला तर श्रीकृष्णाचे थोडक्यात ख्याती वाटते, तरी सुद्धा आजच्या समाजामध्ये रामालाच आहे. म्हणजे थोडक्यात
प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. मी तुम्हाला तेच सांगितलं, राम काय आणि कृष्ण काय दोन्ही एकच आहे. प्रत्येक अनुषंग का वेगळे जातात? रामाचं चरित्र आणि कृष्णाचं चरित्र का वेगळं आहे की तुम्हाला काय जगायचंय हे तुम्हाला कळलं पाहिजे. की समाज जिथे रामालाही कलंकित केल्याशिवाय सोडत नाही तो समाज आहे जो म्हणजे तुमचं कुठं चुकतंय किंवा कुठं बरोबर आहे हे सांगण्यासाठी या सगळ्या गीता असेल, ज्ञानेश्वरी असेल, रामायण असेल, महाभारत असेल, या सगळ्या गोष्टी आपल्या जगण्यातल्या चुका सुधारण्यासाठी झालेल्या असतात. हे जे काही आहे ते आपल्याला कसं वागायचंय हे कळण्यासाठी असतं. शेवटी काय, राम आणि कृष्ण एकच आहे.
एकच आहे. चालते मित्रांनो, खूप साऱ्या मुद्द्यांवरती आपली चर्चा झालेली आहे. आता आणखी विचारू एक लास्ट क्वेश्चन.
<laughs>
चालते. तर फक्त एवढाच प्रश्न आहे, समजा आता आपला हा काळ तो श्रीरामाचा काळ वेगळा होता, परंतु आज आपण कलियुगात आहोत.
हम्म.
कलियुगात जर असा प्रसंग आला की या काळामध्ये समजा यदाकदाचित कुण्या मुलीवरती, कुणा आपल्या बहीण असेल, आई माता भाऊ माऊली भगिनी वगैरे असेल, त्यांच्या बाबतीत जर असा प्रसंग घडला, त्यांचा काही कारणानं त्यांचा बलात्कारसारखी वगैरे कुकर्म घटना घडली समाजामध्ये, त्या टायमिंगला एक मुलगा म्हणून, एक बहीण भाऊ म्हणून, एक पती म्हणून त्यांनी कशा पद्धतीने स्वीकार करायला पाहिजे त्या मुलीचा?
हम्म. हम्म. हम्म.
कारण ज्या वेळेस श्रीरामाच्या कार्यकाल कालकालामध्ये रामायणामध्ये ती सीता पवित्र असून सुद्धा त्यांना अग्निपरीक्षा द्यावी लागलेली आहे.
हम्म. हम्म.
जर समजा यदा कदाचित जर का समजा त्या रावणाच्या हातून काही कुकर्म घडलं असतं, ते घडलं नाही चांगली गोष्ट आहे, परंतु जर घडलं असतं तर रामाने स्वीकार केला असता का?
हम्म. हम्म.
पवित्र
सगळ्यात पहिलं अग्निपरीक्षा प्रभू रामाने नाही द्यायला लावली किंवा समाजाचं नाही, स्वतः सीतामाईने ते बऱ्याच गोष्टी. आता बघा, प्रत्येक तुम्ही रामायण ऐकलं, आपण कधी भावार्थ रामायण किंवा उत्तरार्ध रामायणाचं ऐकलं नाही. तर उत्तरार्ध रामायणामध्ये असंच आहे की सीतेनं माझं काही चुकलंय का या गोष्टीसाठी ती अग्निपरीक्षा, आणि ती अग्निपरीक्षा आपण जशी मांडतो ना तशी नाहीये. पण मी ते नंतर नक्की सांगेल तुम्हाला काय कसं आहे ते. पण तुम्हाला स्पष्ट फक्त एवढंच सांगते, प्रभू रामचंद्र असू द्या, प्रभू श्रीकृष्ण असू द्या किंवा आपलं सामान्य व्यक्तिमत्व असू द्या, जिथे बाईची काही चूक नाही तिथे त्रास द्यायचा अधिकार देवालाही नाही आणि माणसालाही नाही. जर तिची चूक आहे तर तिच्यात तेवढं सामर्थ्य आहे, ती ती चूक सुधरू शकते किंवा त्याचं गिल्ट तिला स्वतःलाच असतं. पण एखाद्या स्त्रीची चूक नसताना, तिचा काही दोष नसताना जर तिला समाज चुकीच्या नजरेनं किंवा एक मी स्पष्ट बोलते, एखाद्या मुलीचा बलात्कार झालेला असावा आणि जर तिच्याकडेच आपण तुझंच काहीतरी चुकलं असेल असं जर म्हणून बघत असेल तर आपल्यासारखे दुर्दैवी आपणच आहे. स्त्री ही अशी देवता आहे, यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथे स्त्रीचा सन्मान केला जातो तिथेच भगवंत आहे, तिथे आणि तिथेच. मग ती मुलगी कोणीही कशीही आणि तिच्याविषयी झालेली कुठलीही वाईट किंवा चुकीची घटना, बाई म्हणलं की तिथे जिथं सन्मान तुम्हाला केला जाता येतोय, करता येतोय, तिथेच तुम्हाला देव भेटणार आहे. त्यामुळे बाईची अवस्था कधीच बाईला कमी समजायचं नाही किंवा अजून सांगते, तिची चूक नसताना जो तिला त्रास देईल तो त्याच्या कर्माने पुन्हा त्याचं फळ भोगल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे जिथे बाईची चूक नाही तिथे ती सीता असू द्या, ती आजची मुलगी असू द्या किंवा कोणी असू द्या, तिला समाजाने त्रास द्यायचा तीळ मात्र अधिकार नाही किंवा देऊ नये अशी कळकळीची विनंती.
चालतंय मित्रांनो, खूप साऱ्या मुद्द्यांवरती चर्चा झालेली आहे. नक्कीच आपण ताईने जर आपल्याला संधी दिल्या तर विस्तृत चर्चा होईल ह्या गोष्टीवरती. आपण सध्या इथपर्यंत थांबणार आहोत. सर्वप्रथम ताई, तुम्ही इथं आपल्या कार्यक्रम चॅनलवरती आला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मित्रांनो, कसं आहे माझ्या ह्या संवादादरम्यान शब्दप्रयोग करत असताना कदाचित, कारण या मी धार्मिक संप्रदायाशी जोडलेला नसल्यामुळं, खास करून म्हणजे कमी तेवढा जास्त मोठा ज्ञाता नाही आहे, त्यामुळे कदाचित माझ्या चुकून शब्दप्रयोग वगैरे चुकीचे गेलेले पण असतील. त्याबद्दल खरंच ताई क्षमस्व, मला माफ करावी तुम्ही, कारण त्या ह्याच्यातून नाही आहे मी. नक्कीच मित्रांनो, ताईने जर मी परत एकदा म्हणतो, ताईने जर आपल्याला संधी दिली तर या गोष्टींवरती आपण एक विस्तृत बाईट घेऊया, ताईची पॉडकास्ट करूया. इथपर्यंत थांबवते. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.